सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikचे माजी पालकमंत्री छगन भुजबळ यांना nashik Lok Sabha मतदारसंघातून भाजप तसेच अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लोकसभेची उमेदवारी मिळू नये या मागणीसाठी nashik तालुक्यातील काही गावांमध्ये सकल मराठा समाजाने ठिकठिकाणी होर्डिंग उभारण्यास सुरुवात केली आहे. अर्थात पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून उभारलेले होर्डिंग काढले, त्यामुळे काही वेळ येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी होर्डिंग काढले असले तरी nashik तालुक्यातील प्रत्येक गावात अशा स्वरूपाचे होर्डिंग उभारले जाणार असल्याचा इशारा सकल मराठा समाजातर्फे दिला जातोय. मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण मिळू नये तसेच त्याविरोधात महाराष्ट्रात ठिकठिकाणी सभा घेऊन छगन भुजबळ यांनी विरोध केला होता आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात देखील भुजबळ यांनी वैयक्तिक पातळीवर जात एकेरी टीका केली होती. भुजबळ हे सतत मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेत आलेत, त्यामुळे महाराष्ट्रात भुजबळ विरुद्ध सकल मराठा समाज असे चित्र निर्माण झाले असताना भुजबळ यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून nashik लोकसभेसाठी उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा येथील राजकीय वर्तुळात केली जाते. यामागे भारतीय जनता पार्टीच्या राज्यस्तरीय नेत्यांनी व्यूहरचना आखल्याचे बोलले जाते. nashik Lok Sabha मतदारसंघात भुजबळ यांच्या नावाची चर्चा सुरू होताच येथील सकल मराठा समाजाने भुजबळांना उमेदवारी मिळू नये यासाठी गाव पातळीवर होर्डिंग उभारून भुजबळांच्या उमेदवारीला विरोध करत भाजप व राष्ट्रवादीसमोर दबाव तंत्राचा वापर सुरू करण्यास सुरुवात केली आहे. सध्या nashik तालुक्यातील दोन ते तीन गावांमध्ये अशा प्रकारचे होर्डिंग दिसून येत असून यापुढे प्रत्येक गावात आम्ही होर्डिंग उभारू असा इशारा येथील सकल मराठा समाजातर्फे दिला जातोय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.